हाय, हॅलो, नमस्कार. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी धनश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्ही सगळे मस्त मजेत असाल हे धरून चालते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तसं पाहायला गेलं तर आजचा दिवस खूप खूप खूपच आनंदाचा आहे, कारण आज 3 वर्ष झालं आजच्या दिवशीच मला मुलगी झाली होती आणि आज माझ्या लेकीचा वाढदिवस आहे तिसरा. आणि हे बघा, ती आता उठून आंघोळ वगैरे तिचे झालेलं आहे. हे सगळ्यात आधी तिला पहिलं सरप्राईज दिलं मी आणि तिच्या तोंडावर तुम्ही आनंद बघू शकता. ती खूप म्हणजे खूप हॅपी होती. असं तिला ड्रेस आणि चॉकलेट्स मिळाले भरपूर म्हणून. त्यानंतर तिचे थोडेसे प्रेम केलं, लाड केले, अशी मया केली. आणि त्यानंतर आपल्याकडे भारतीय संस्कृतीत औक्षणाला खूप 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 महत्त्व आहे. त्यामुळे सगळ्यात आधी तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली, तिचे औक्षण केलं मस्त मस्त आणि परत तिच्यावर थोडंसं प्रेम लुटवलं, तिला परत वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर तिला शाळेला पाठवलं. आणि दुपारी ती शाळेतून आल्यानंतर तिची हॅपीनेस बघू शकताय. तिला शाळेत जायला खूप आवडतं, का माहीत नाही, पण ती खूप खुश असते. त्यानंतर आल्यानंतर तिचा डबा ती स्वतः काढते, तुम्ही बघू शकता व्हिडिओ तिथं ती काढत होती. आणि त्यानंतर दुपारी तिला दुसरं सरप्राईज मिळालं होतं, ते म्हणजे माझे आईबाबा म्हणजेच नाना मम्मी आले होते. आणि तिला नाना मम्मी आल्यावर नेहमीच खूप खूप आनंद होतो, कारण आजी आजोबा बघितल्यावर सगळ्या मुलांना आनंद होतो, तसाच तिला पण झाला होता. आणि आजीने आणलेल्या गोष्टी बघून तर ती खूपच खुश झाली होती. भरपूर गोष्टी मम्मी येताना घेऊन आली होती आणि त्या व्हिडिओत मी पुढे दाखवेनच. आणि इथं नाना पण आले होते, त्यामुळे ती खूप खुश झाली होती. त्याने आणला होता सोबत केक, तो आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा कट केला. आणि तिचा केक कापताना पण तुम्ही आनंद बघू शकता. लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टीतच खूप आनंद असतो. त्यानंतर बर्थडे असा छोटा मोठा का होईना म्हटलं, मुलांचा आनंद सगळा ह्यातच असतो. त्यामुळे आम्ही मस्त असं बर्थडे तिचा छोटासा का होईना छान असा सेलिब्रेट केला. खूप असा तामझाम नव्हता, जो काय जसा जमेल तसा आम्ही सेलिब्रेट केला. आणि तुम्ही तिच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता केक खाण्याचा. लहान मुलांना अशा छोट्या मोठ्या गोष्टीत खूप आनंद मिळतो. आणि त्यानंतर मम्मीने अशा बऱ्याच तळण्यासाठी पापड, उडदाचे पापड, त्यानंतर सांडगे, त्यानंतर कढीपत्ता, कुरडया अशा भरपूर गोष्टी आणल्या होत्या. आणि ऑब्वियसली आता त्यांची नात आहे, तिच्यासाठी फुटाणे, अशा या बिस्किट्स, नानकिट्स, त्यानंतर रोल्स अशा भरपूर गोष्टी आणल्या होत्या. आणि ओवीला हे फुटाणे बघून ते तिला हवे होते. आणि त्यानंतर हे सगळं भरून ठेवलं. आणि त्यानंतर बघू शकताय, मुलं कितीही मोठी झाली तर त्यांना आईच्या खुशीतच खूप छान झोप लागते. त्यानंतर तिन्हीसांची वेळ झाल्यावर मस्त अशी देवाला दिवाबत्ती केली आणि आज मम्मी आली होती. बघू शकता देवाला मस्त अशी खूप सारी फुलं मिळाली होती. आणि आज रात्रीच्या जेवणात काय बनवायचं याचं टेन्शन अजिबात नव्हतं, कारण आज होळीचा वाढदिवस असल्यामुळे यांनी आम्हाला जेवायला बाहेरच नेलं होतं. आणि खरंच कोणत्याही आईवडिलांना त्यांच्या मुलाचा वाढदिवस असो किंवा कोणताही स्पेशल डे असो, तो एखाद्या सणापेक्षा काही कमी नसतो. त्यामुळे आज आम्ही पण ठरवलं होतं, जे जे ओवीला आवडतं ते ते प्रत्येक गोष्ट करायची आज, जेवढ्या जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या. तिला हॉटेलला जेवायला खूप आवडतं म्हणून तिला घेऊन गेलो होतो आणि ताट सिस्टीमवर या पद्धतीने जेवण घेतलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. काही फोटो पुढे जोडलेले आहेत ते पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.